मराठा आंदोलनामध्ये प्रचंड शक्ती प्राप्त झालेली आहे, याच्यात काही दुमत नाही आणि ती शक्ती शांततेतूनच अधिक मजबूत होऊ शकतं. जरांगे पाटलांच्या उपोषणाला दहा हत्याचं बळ भेटलेलं आहे, त्यासाठी हिंसक पद्धतीनं जाण्याची मला वाटतं सध्या तरी काही गरज नाही. सर्वांनी अतिशय संयमानं मला वाटते जरांगे पाटलांनी सुद्धा पाणी प्यावं, त्यांचं राहणं, त्यांनी या आंदोलनासाठी पुन्हा निव्वळ आरक्षण भेटून चालणार नाही, तर समाजाला एक प्रचंड बळ देण्याची भविष्यात गरज आहे.
मराठा आरक्षण खूप पेटलेलं आहे. जागोजागी जाळपोळ सुरू झालेली आहे. आमदाराच्या घरावर सुद्धा जाळपोळ केलेली आहे. खूप आक्रमक झालेलं आहे. आता जरांगे पाटील पण आपल्या भूमिकेवर ठाम आहे.
मला वाटते दोन तीन गोष्टी आहे. मराठा आंदोलनामध्ये प्रचंड शक्ती प्राप्त झालेली आहे, याच्यात काही दुमत नाही आणि ती शक्ती शांततेतूनच अधिक मजबूत होऊ शकतं, हे सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. जरांगे पाटलांच्या उपोषणाला दहा हत्याचं बळ भेटलेलं आहे, त्यासाठी हिंसक पद्धतीनं जाण्याची मला वाटतं सध्या तरी काही गरज नाही. जे काही संयम पाळणं फार महत्त्वाचं आहे. मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, त्यांची पण सगळ्यांचं म्हणणं असं आहे का आपण कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांना आरक्षण देऊ, सरकार कुठेही नकारात्मक नाही. हे मान्य आहे का आपण चाळीस दिवस दिले, दहा दिवस अधिक जास्त दिले आणि त्या आतच ते आरक्षण भेटायला पाहिजे होतं, असं जे आश्वासन दिलं होतं आखरी ते चांगल्यासाठीच दिलं होतं. जरांगे पाटलांचं उपोषण अधिक काळ जास्त चाललं तर त्यांच्या जीवावर धो धोका होता आणि मग त्यातून दिलेलं आश्वासन ते कदाचित असू शकतं. पण मला नक्की माहीत आहे का दोन्ही गोष्टी आहे. एक तर दिलेलं आरक्षण हे कोर्टात टिकलं पाहिजे, कारण बरेच लोक विरोधात पण जाईल आणि मग त्या सगळ्या अनुषंगानं अभ्यास करून हे आरक्षण मजबूतीनं टिकणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी पूर्णपणे एकनाथजी, त्यांची टीम सगळीजणं अतिशय मजबूतीनं काम करत आहे, मी स्वतः डोळ्यानं पाहतो आणि म्हणून मला वाटतं वाटतं का संयम कुठल्याही कार्यकर्त्यानं सोडू नका. या आंदोलनाला उपोषणामुळं आणि मराठे जे काही एकत्रित आले त्याची त्याचं मोठी ताकद निर्माण होत आहे. उलट काही हिंसक प्रकार झाला तर आंदोलनाच्या विरोधात निगेटिव्ह बाजू तयार होऊ नये याचीसुद्धा कार्यकर्त्यांनी चिंता करावी. उलट इथं काही असं होत असेल तर सगळ्यांनी ते सांभाळून घ्यावं, मला वाटते हे फार गरजेचं आहे. मराठा आरक्षण असेल, धनगर बांधवाचं असेल, मुस्लिम बांधवाचं असेल, या सगळ्या गोष्टीवर कायमचा तोडगा तोडगा निघाला पाहिजे. आणि म्हणून आम्ही मी स्वतः हे आंदोलन शांततेत राहावं, आरक्षण भेटावं आणि सरकारनं यावर गंभीरपणे दखल अधिक मजबूतीनं आणि लवकर घ्यावी यासाठी मी सिंदखेड राजा येथे सहा तारखेला किंवा त्या पास आसपास आम्ही रक्तदान शिबिर करून, मी स्वतः रक्तदान देऊन, रक्त सांडून नाही तर रक्तदान करून या आंदोलनाला पाठिंबा आम्ही देणार आहोत. फक्त हिंसक वळण न देता, त्याला हिंसक हा प्रकार लागू न देता आपण आत्मविश्वासानं तुम्हाला सगळ्यांना सांगतोय का आरक्षण भेटणार आणि सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या ए ज्या एकोप्याला प्रचंड ताकद निर्माण झालेली आहे आणि जेव्हा अधिक जास्त संख्येनं असतो तेव्हा बळाचा वापर करण्याची गरज नसतं, ती संख्याच बळ होऊन समोर येत असतं असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सर्वांनी अतिशय संयमानं, मला वाटते जरांगे पाटलांनी सुद्धा पाणी प्यावं, त्यांचं राहणं, त्यांनी या आंदोलनासाठी पुन्हा निव्वळ आरक्षण भेटून चालणार नाही तर समाजाला एक प्रचंड बळ देण्याची भविष्यात गरज आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या प्रकृतीला सांभाळणंसुद्धा गरजेचं आहे. मी त्यांना हात जोडून विनंती करतो का आपण किमान पाणी तरी प्यावं आणि या आंदोलनाला बळ देण्यासाठी आपलं आरोग्य चांगलं राहणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं आणि म्हणून त्यांनासुद्धा तशी विनंती करतो आहे. हिंसक वळण कुठं देऊ नका अशी नम्र विनंती.